आज माझ्या कुटुंबातर्फे हा माझा सत्काराचा, गुणगौरवाचा आणि कौतुकाच्या थापेचा हा कार्यक्रम माझ्या कुटुंबाने, म्हणजेच माझ्या माहेरनं, माझ्या तुळजापूरनं, आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने इथं आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची अगदी मनातून खूप खूप ऋणी आहे की आपण समाजाचे खूप मोठे ऋणी असतो, पण सर्वप्रथम मी कुटुंबाची ऋणी आहे की ज्या कुटुंबामध्येच मी जन्माला आले, त्या कुटुंबाने माझा एवढा मोठा कौतुकाचा सोहळा इथं आयोजित केला. Thank you सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद. आत्ताच कुटुंबामधील सर्वांचे मत इथं व्यक्त झाले आणि सर्वांनी काही आठवणी सांगितल्या माझ्या प्रती असलेल्या किंवा काही मोटिवेशन मिळेल असंही काही सांगितलं. पण मला थोडंसं सांगावंसं वाटतं की आपल्या सर्वांचं मोटिवेशन आपल्यामधली असलेली स्वतःची सेल्फ जी ताकद आहे ती मोटिवेशन असतं आणि ती ताकद आपण कधीच नाही कमी होऊ दिली ना, तर आपण यशाच्या उंच शिखरावर पोहोचतो आणि ती ताकद आपल्या आई वडिलांकडून आपल्याला मिळत असते. कारण मला नेहमी बापूंनी एकच गोष्ट सांगितली आहे की तू कर कधी म्हटले नाही, तू करू शकते, करू शकते ही ताकद त्यांच्यामध्ये मला त्यांनी भरत गेले. आणि त्यावेळेस मी प्रत्येक पाऊल ज्या ठिकाणी टाकलं तिथं मला हरायचंच नाही, ते ठरवल्यानंतरच मी ते जिंकणे हेच मला लहानपणापासून मिळत गेलं. मग ते माझं सहावीमध्ये नवोदयला नंबर लागला असो, घर सोडताना एखाद्या रेसिडेन्शियल स्कूलमध्ये जाताना किती त्रास होतो कुटुंबाला सोडून, तो त्रास मी स्वतः सहन केलाय. पण त्या त्रासातून जे निखरले मी, जसं की आगीमध्ये गेल्यानंतर एखाद्या कोळशाला चमक येते किंवा विस्तव चमकतो, तसं माझ्यामध्ये चमक आली आणि ते सगळ्या असंख्य अडचणींना तोंड देत मी पुढे आले आणि मला तोच ठेवा माझ्या शिक्षणातून मिळाला. मोठं नशीब होतं की नवोदयमध्ये मला CBSE सिलेबसमध्ये शिकता आलं. शिवाय मला सर्वांगीण विकास स्वतःचा करता आला. जो मी तिथं गेल्यापासून, म्हणजे इयत्ता आठवीमध्ये मी स्काउट गाईडच्या मार्फत नॅशनल ॲडव्हेंचर पूर्ण केलं. नववीमध्ये माझा राज्य पुरस्कार झाला, दहावीमध्ये मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आणि 11वीमध्ये मी इंटरनॅशनल ॲडव्हेंचर पूर्ण केलं. म्हणजे शालेय जीवनासोबत माझ्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी येत गेल्या आणि माझ्यामध्ये आपोआप विकास होत गेला. मग माझ्यामध्ये बापूंनी ज्यावेळेस म्हटलं की तुला इंजिनिअरिंग करायचंय कर, मेडिकल करायचंय कर, पण योगायोग अशी गोष्ट झाली, AIEEE मध्ये मी 35+ मार्क घेतले होते. पण त्यावेळेस एवढं माहीत नव्हतं की आपल्याला एवढे मार्क घेऊन कुठेतरी ॲडमिशन मिळेल आणि मी NIT सुद्धा माझं होऊन मी मोठी टॉप लेवलची इंजिनियर होऊ शकले असते, पण ते मार्गदर्शनच नव्हतं. परीक्षेला बापू घेऊन गेले.
आणि नंतर असा निर्णय झाला, मग हिचं डीएड झालं होतं, की आता तूच पण डीएड कर, मुलीसाठी डीएड हे फील्ड खूप छान आहे, सोयीस्कर आहे. आणि तो निर्णय माझ्यासाठी खरोखर अतिशय अतिशय चांगला ठरला की मी खरंच स्वतःला भाग्यवान समजते की मी आज शिक्षक झाले. आज शिक्षक झाल्यानंतर आईनं दिलेली शिकवण, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आईनं घरामध्ये केलेलं मॅनेजमेंट ते माझ्यात येत गेलं. बापूंचे माझ्या प्रती असलेला कॉन्फिडन्स माझ्यात येत गेला. माझ्यामध्ये असलेलं नेतृत्व गुण माझ्यामध्ये होतं. आणि योगायोगे माझं शिक्षण चालू असतानाच मला ज्योतिबांसारखे खंबीर साथ देणारे पती मिळाले, ज्यांनी मला प्रत्येक वेळी, नावातच ज्योतिबा आहेत, ज्या ज्योतिबाने सावित्रीला घडवलं तसं या ज्योतिबाने या जयमालाला घडवलं. कारण बापूंनी अशा ज्योतिबांची निवड माझ्यासाठी केली होती की मला सावित्रीमाईसारखं खूप काही करता येत नाही, पण जे काही करायचंय ते माझ्या क्षेत्रामध्ये अव्वल राहून करायचंय. ग्रामीण भागात अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये नोकरी करत असताना त्या पहिल्या पावलापासून मला यांनी शिकवत गेले. मला राहणीमानापासूनच्या गोष्टी, कारण मी अर्बन लाईफमध्ये राहिलेले होते, तुळजापूरसारख्या शहरी वातावरणात वाढलेली होते. ग्रामीण वातावरणाचा मला कसलाच गंध नव्हता. तिथं कसं स्वतःला साध्य करायचं, त्या मुलांमध्ये कसं वावरायचं, त्यांनी मला सांगत गेले आणि मी त्याप्रमाणे वागत गेले. आणि शेवटी माझ्याकडे असलेले जे माझे क्वालिटीज होत्या ते माझ्या मुलांमध्ये उतरवत गेले. भले माझे ग्रामीण भागातले विद्यार्थी स्टेट लेवलला शिकत असतील, पण मी त्यांना CBSE लेवलचं शिक्षण घेत गेले. आणि त्यामुळं आपोआप फळाची अपेक्षा न करता माझी देवकुळीची शाळा असू द्या, माझी सुरतगावची शाळा असू द्या, माझी माळुंब्रा आणि आता पुरस्कार मिळवलेली गोंधळवाडीची शाळा असू द्या, प्रत्येक गावामध्ये ते विद्यार्थी माझेच आहेत. ना जात ना धर्म ना कुठल्याच गोष्टींचं त्यांच्यामध्ये मी अंतर ठेवलं नाही. प्रत्येक लेकराला जवळ घेऊनच शिकवलं, कुठल्याच फळाची अपेक्षा न करता. आणि मग हे करत असताना यावर्षी अशी वेळ आली की मला स्काउट गाईडमधून फॉर्म भरा असं माझ्या ऑफिसकडून सूचना आल्या. सूचना आल्या म्हणण्यापेक्षा मॅडम तुमचं कार्य खूप छान आहे आणि तुम्ही स्काउट गाईडमधून राज्य पुरस्काराचा फॉर्म भरा. फॉर्म भरताना मला बरेच जण म्हटले की अगं गाईड विभागामध्ये तुला राज्यभरातून स्पर्धा आहे, 36 लोकांशी स्पर्धा होणार आहे, तू प्राथमिक विभागातून भर, तुला जिल्ह्यातून मिळूनच जाईल. पण मला असं वाटत होतं की नाही, मला स्काउटिंग गायडिंग मध्येच घ्यायचं आहे आणि जर घेतलं तर माझ्या गाईडमध्येच करायचं आहे. आणि म्हणून मी गाईड विभागातून भरला. या सर्वांचं औचित्य असं की याच वर्षी माझे विद्यार्थी राज्य पुरस्कार प्राप्त झाले होते. याच वर्षी माझ्या विद्यार्थ्यांना मी नॅशनल लेवलच्या कॅम्पला मनालीला घेऊन गेले होते. आणि याच वर्षी माझं एक इंग्रजीमधून पुस्तक प्रकाशन केलं होतं. ते पुस्तक प्रकाशन माझं प्रवास वर्णन होतं. त्या प्रवास वर्णनातून मी माझ्या विद्यार्थ्यांना नॅशनल ॲडव्हेंचर कॅम्पला घेऊन गेले होते, त्या प्रवासाचं वर्णन लिहिलं होतं. म्हणजे ज्या मुलांनी कधी रेल्वे बघितली नाही त्या विद्यार्थ्यांना मी 4 विद्यार्थ्यांना मोरी उत्तरकाशी म्हणजेच सोलापूर माळुंब्र्यापासून जवळपास 48 तास प्रवास करून त्या बेस कॅम्पपर्यंत घेऊन गेले. 5 दिवसाचं ट्रेकिंग पूर्ण केलं आणि पुन्हा वापस आले. तो माझ्यासाठी आणि त्या विद्यार्थ्यांसाठी अनुभवांचा खूप मोठा ठेवा होता आणि तो ठेवा जगाला कळावा आणि जगाला कळण्यासाठी माझ्या पुस्तकातून मी माझं ट्रॅव्हल म्हणजेच प्रवास वर्णन त्या पुस्तकात लिहिलं. पुस्तकाचं नाव आहे Journey for Young Explorers with Scouts and Guides. हे लिहित असताना पण मला बरेच जण म्हणले, अगं काय इंग्लिशमध्ये लिहिती, मराठीत लिही. पण माझा हातखंडा इंग्रजीमध्ये होता आणि हातखंड्यापेक्षा मला असं वाटलं की माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना सोपं इंग्रजी कधी वाचायला मिळावं, म्हणून मी 9वी 10वीच्या मुलांच्या बुद्धिमत्तेचा विचार करून त्या लेवलचं इंग्रजीमध्ये लेखन केलं आणि ते लेखनाचं माझं पुस्तक प्रकाशित केलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी योगायोगे होत गेल्या आणि त्याची जोड पुरस्काराला होईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. कारण मी कधी डॉक्युमेंटेशन केलं नाही पुरस्कारासाठी, मला हे करायचंय ते करायचंय कधीच गोष्ट केले नाही. स्पोकन इंग्लिशचं मी RP म्हणून काम केले, शिक्षकांना शिकवलेलं आहे, पण कधीच त्याचं डॉक्युमेंटेशन केलं नव्हतं. या निमित्तानं मी एकत्रीकरण करत गेले आणि त्याचं फळ मला पुरस्काराच्या रूपाने मिळालं. माझे 31 जुलै ते माझा इंटरव्ह्यू होईपर्यंत 25 ऑगस्ट पर्यंतचा माझा प्रवास इतका खडतर होता की मला लिटरली रात्र रात्र काढावं लागायची, कारण मला माझं ते प्रिपरेशन करावं लागायचं. जिज्ञेश्वरात मला जागू लागायचे, यांनी मला जोपर्यंत जागे तोपर्यंत हे कर ते कर म्हणून सांगायचे. माझं ते सगळं डॉक्युमेंटेशन व्हायचं आणि माझी शेवटी 25 ऑगस्टला मुलाखत झाली. मुलाखत झाली त्या क्षणाला 1 तास 8 मिनिटाच्या मुलाखतीमध्ये मला असं प्रश्न काही विचारले की त्या प्रश्नातून माझ्या स्वभावाची अभिव्यक्ती होत गेली त्यांच्यासमोर कदाचित, कारण ती मुलाखत घेणारी टीम सुपर क्लास 1 होती. त्यांनी खूप सारे अनुभव किंवा खूप सारा अभ्यास केलेला होता आणि माझ्यासारख्या एखाद्या सर्वसामान्य शिक्षकाची मुलाखत घेताना मी किती प्रगल्भ आहे अनुभवाने, त्यांना त्या वेगवेगळ्या करून काढून घ्यायचं होतं. मग ते काढून घेताना मला एकच त्यांनी असा अजून एक प्रश्न विचारला, मला ते सांगावं असं वाटतो की मॅडम, आम्ही अशा खूप साऱ्या मुलाखती घेतल्या गाईड विभागातून, त्यांचं फक्त स्काउटिंग आणि गायडिंगमध्येच काम चांगलं आहे, पण तुम्हाला पाहता क्षणी तुम्ही आम्हाला गणित विज्ञानमध्ये पण तेवढेच अव्वल दिसताय, म्हणजे गणित विज्ञानचं टीचिंग हे तेवढं छान आहे, शाळेमध्ये तुमच्या ऍक्टिव्हिटी पण तेवढ्याच एकदम उच्च प्रतीच्या आहेत, तुमचं स्काउट गाईड मधलं पण काम एवढं उच्च कोटीचं आहे, तुम्ही PhD करता, तुम्ही राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आहेत आणि तुम्ही हे सगळं कसं काय करू शकता?
मग हे कसं काय करू शकता? हे उत्तर त्यांना माझ्याकडून माझ्या स्वभावाची अभिव्यक्ती किंवा स्वभावाचं माझ्या सगळंच त्यांच्याकडून माझं दर्शन होणार होतं. मी ते 8 मिनिट त्या प्रश्नाचं उत्तर त्या टीमला दिलं नाना, आणि ते टीम मला त्या क्षणी अभिनंदन म्हणली, अभिनंदन मॅडम, खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. 1 तास 8व्या मिनिटाला मला पुन्हा टीम म्हणते की मॅडम तुम्हाला अजून स्वतःबद्दल काय बोलायचंय का? लोकांच्या मुलाखती अर्धा पाऊण तासात बंद केलेल्या, पण मला 8व्या मिनिटाला दुसरे लोक क्यू मध्ये येऊन थांबले पुढच्या मुलाखतीचं, मला 8व्या मिनिटाला टीम म्हणते की मॅडम तुम्हाला अजून काय बोलायचंय का? हे मला माझ्यामध्ये कशामुळे येत गेलं तर माझ्या 18 वर्ष 3 महिन्याच्या सर्व्हिसमुळे येत गेलं. 18 वर्ष 3 महिने मी अविरतपणे माझ्या विद्यार्थ्यांसाठी झटत राहिले, करत राहिले. फक्त विद्यार्थीच नाही तर माझ्या आता जानू म्हटली की मला माऊ मोटिवेट करते, माझ्या सोबतचे माझे कुटुंबातले जेवढे काही नातेवाईक आहेत, माझ्या मित्रमैत्रिणींचे मुलं मुली आहेत, मला माहीत नाही अशा माझ्या मैत्रिणी आहेत की त्या मैत्रिणींच्या मुलींनी मला कधीच पाहिलं नाही, पण त्या मैत्रिणी मला म्हणतात अगं जयमाला तू आमच्या मुलीची आमच्या मुलांची रोल मॉडेल आहेस, तुझं स्टेटस बघायचं म्हणून त्यांनी आमच्याकडून आवर्जून मोबाईल घेतात की जयमाला माऊ काय करते बघू दे आम्हाला. त्या विद्यार्थ्यांना मी फोनवर बोलून तू असं कर तसं कर, मला काय माहीत, मी एवढी काय म्हणजे प्रत्येक क्षेत्रात पारंगत आहे असे नाही, पण मला जेवढं जमतंय तेवढं मी त्यांना मार्गदर्शनाचा प्रयत्न करत असते आणि बहुअंगी होण्यासाठी प्रयत्न करत असते. आणि ते करत असताना ज्या दिवशी माझा पुरस्कार डिक्लेअर झाला 18 सप्टेंबर 2025, ज्या दिवशी मला कळालं त्या दिवशी मला असं कळत नव्हतं की मला काय करावं. मी लिटरली 15 ते अर्धा 20 मिनिट फक्त रडतच होते आणि रडत असताना माझ्या समोर माझे आई वडील, माझं कुटुंब, माझे सर्व नातेवाईक आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते निष्पाप ग्रामीण भागातील गरीब लेकरांचे चेहरे समोर आले, कारण त्या लेकरांना मी कधीच न्याय द्यायला कमी पडले नव्हते. त्या सगळ्यांच्या आशीर्वादाप्रती, त्या आशीर्वादाने मला मिळाली ही पोच पावती मला त्या पुरस्काराच्या रूपाने मिळाली होती. आणि मला असं वाटत होतं की आपण आता दुपटीनं आणि वाऱ्याच्या वेगाने जाऊन त्या सगळ्यांना भेटावं, कारण तो पुरस्कार फक्त माझा नव्हता, माझ्यासोबत एवढे अथक प्रयत्न केलेले किंवा परिश्रम केलेले माझं कुटुंब, माझे वरद जिज्ञेश, माझे ज्योतिबा, माझे आत्या मामा, माझे आई वडील, तसेच माझं सगळं कुटुंब, माझ्या नंदा, माझ्या बहिणी, माझे सगळे भाऊ, काका काकू, आजी आजोबा, या सगळ्यांचं माझ्या प्रती असलेलं प्रेम, माझ्या प्रती असलेलं पॉझिटिव्ह वाईब्स मला पुरस्कार मिळवून दिलेले होते. आत्ताच आपल्या कुटुंबातील प्रत्येकाने मत व्यक्त केले, प्रत्येकाने काही आठवणी सांगितल्या. मला माहिती की प्रत्येकाला माझ्याबद्दलची किंवा मला प्रत्येकाबद्दलचं प्रत्येकाचं काय काय किस्सा आहेत. मी बोलायला गेलं तर मम्मी म्हणली की अगं थोडक्यात बोल, पण ते किस्से असे आहेत की मी त्यातून नक्कीच काहीतरी शिकत गेले.
मग नानासोबतचा लहानपणीचा माझा इन्सिडेंट आहे. गाईनं मला उचलून फेकलं होतं. नानासोबत कायम असायचे मी आणि गाईनं उचलून फेकल्यानंतर नानाने मला त्या क्षणी जाऊन टाके घालून आणले, टेबल फॅन लावला, झोपवलं आणि ते प्रेम नानाकडून मिळालं. अण्णासोबतचा माझा एक किस्सा लहानपणाचा. अण्णा आणि मी चॉकलेट आणायला गेलो होतो कन्या शाळा, सॉरी, एक नंबर शाळेकडं. अण्णाही लहान, मीही लहान आणि माझ्या हातात चॉकलेट, त्याच्या हातात चॉकलेट. एक माणूस आला सोन्याच्या काड्या कानात आणि तो माणूस म्हणला, चल तुला मामाकडे नेतो. मामा जस्ट मिलिटरीमध्ये लागले होते आणि चल तुला मामाकडे नेतो म्हणला. अण्णा हे काय म्हणला, नाही मी मामाकडे गेले. त्या मामाकडं अख्खं फॅमिली पॅनिक झाली. माझं मला दिवसभर शोधले अण्णा, तिनं दिवस कुणाला सांगलंच नाही दिलं कोणतर मामा घेऊन गेला म्हणून. आणि फायनली मी सापडली असेल. विकास भाऊजींसोबतचा किस्सा. विकास भाऊजी मला नेहमी म्हणजे कौतुक करतात, त्या कौतुकामध्ये त्यांची चेष्टा लपलेली असते. मला म्हणले एकदा मी काश्मीरहून फिरून आले होते, एक ड्रेस घातला होता. मला म्हणले, अगं तू काश्मीरची आहेस का महाराष्ट्राची आहेस? सगळे गोंडे गोंडे दिसाले तुझ्या ड्रेस. म्हणजे कौतुकासोबत त्यांना काहीतरी चेष्टा घालायची असते.
मेहुणी.
मेहुणी, मेहुणी. मम्मी मम्मी मला नेहमी प्रेरणा देते. मम्मी सोबतच्या असंख्य आठवणी आहेत. त्या आठवणी मी म्हणजे असं मम्मी आणि आई सोबत त्या आठवणी अशा सांगू नाही शकत, पण अशा अशा खूप साऱ्या आठवणी आहेत की मम्मी सोबत मी अनुभवलेल्या आहेत. मग ते मात्र मला हैदराबादला जाता आलं नाही, पप्पा तिथं असताना. सगळी फॅमिली जाऊन आली, मी प्रेग्नंट होते. मग मम्मीनं मला कानातले घेऊन आली <laughs> आणि म्हणली, हे बघ तुला मोत्याचे कानातले. आणि मम्मी अजून कानातले मम्मी ते जपून ठेवले, तर आज सकाळीच मम्मीला सांगितलं. त्या दिवशी आईबद्दलची अजून एक आठवण सांगते. श्रीकृष्ण जन्माष्टमी होती. आईनं ते स्वर्णप्राशनच्या बाटलीच्या टोपणाचं श्रीकृष्णाला टोप केला आणि त्याला सजवलं आणि खूप सुंदर सजवलं. आत्ताची गोष्ट आहे, या 2 वर्षापूर्वीची. अगं आई, तू एवढं कसं काय छान करू शकते? तुझ्याकडे एवढी क्रिएटिव्हिटी कशी काय आहे? नाही बाई, जमतंय मला. मग मला त्या क्षणी जागं झालं की माझ्याकडे हे जपून ठेवणे, हे क्रिएटिव्ह करणे हे आईकडूनच 100% आलेलं आहे. कारण ते बारीक बारीक गोष्टीतून मला आईमध्ये जाणवत असतं. आणि आई ही जीवनाचं सार असते. तिनं लहानपणापासून, जन्म दिल्यापासून, ते लाड करण्यापासून, थोपटण्या, मी आईचा मार कमी खाल्लाच नसेल, बापूचा खाल्लाय पण आईचा खाल्ला नाही. आणि ते अशी माझी माऊली माझ्यासोबत आहे आणि म्हणूनच मी एवढं सगळं.
सगळ्यात जास्त रवीचा खाल्ला असेल.
काय?
अण्णा रवीनं माझा खाल्लाय बघ जास्त मार, पप्पाचा नाही.
सगळ्यात जास्त रवीचा मार खाल्ला असेल म्हणलं.
अण्णा रवीनं कुणाचा खाल्ला विचार?
पप्पांचा.
माझा.
तुझा का?
आमचे बंधुराजांनी एक आठवण ते सांगितलीच की पिंपळ्याला यायचं. मग मी त्याला जेव्हा नववीत माझ्याकडे आला तेव्हा त्याला जेवढं त्रासात ठेवता येईल तेवढं त्रासात ठेवलं. खरंच सांगते, मग त्रासात ठेवणं म्हणजे काय, त्याला सकाळी सायकलीवर पाठवायचं, तिथं शाळेत जायचं, तिथं शाळा दिवसभर करायची, घरी आल्यानंतर त्याला अभ्यासाला बसवायचं. आणि दहावीमध्ये त्याचा निकाल आला तेव्हा त्यानं बॅचमध्ये चौथा होता, म्हणजे सरस्वती विद्यालयामध्ये त्यानं पहिल्या 5 मध्ये आला होता. आजही सरस्वती विद्यालयाचे शिक्षक त्याच्या नावानं मला म्हणजे सांगतात की अहो तुमचे बंधुराज खरंच तुम्ही करून दाखवलं, तुम्ही आणि ज्योतिबांनी त्यांना आमच्याकडे ठेवलं म्हणून त्यांनी टॉप करू शकले. माझे आजोबा, माझे आप्पा, ज्यांच्या लहानपणी कायम सोबत असणार, माशाची करी त्यांच्या हातनं खाणार, त्यांचे लाड करणार. आता गेल्यानंतर नातू परतुंड वरत एकटी जरी गेले तर आप्पा मला नेहमी विचारणार, ज्योतिबा नाहीत का? असं नेहमीच आप्पांचं माझ्या प्रती असतं. नंतर ताई, ताई जे ताईंना ताई म्हणते, ज्या ज्या ठिकाणी ताई सोबत असतील त्यावेळेस सगळे नाते लोक मला म्हणायचे तुमची मोठी बहीण आहे का, कारण माझ्या डिलिव्हरीमध्ये ताई सोबत आहेत, माझ्या ऑपरेशनच्या वेळेस ताई सोबत आहेत. म्हणजे खंबीरपणे जिथं आई नाही तिथं ताई आणि मम्मी कायम माझ्यासोबत असणारच, कारण आईला बाळ घ्यावं लागायचं, मग आई आणि मम्मी माझ्यासोबत कायमच असणार. आणि काकी, काकी आले की मला प्रत्येक वेळी लाड करणार, खा गं थोडं खाऊन जाते का. प्रत्येक वेळी त्यांचं माझ्याप्रती असलेलं प्रेम त्यांच्या बोलण्यातून, मायेतून सतत सतत व्यक्त होत राहणार. नंतर माझी लहान बहीण निकिता, जी निकिता खरंच अभ्यासामध्ये खूप अव्वल होती, पण तिच्याकडे असलेल्या थोड्याशा कमी कॉन्फिडन्समुळे ती थोडीशी पुढे जायला थांबायची. मग सारखं मी तिला प्रयत्न करायचे की तू असं कर तसं कर. आणि ती जेव्हा आता जिमला जाऊ लागली त्यावेळेस तिचा जे कॉन्फिडन्स लेवल होता ती पाहून मी सगळ्यांना सांगू लागले की माझी बहीण अशी करते आणि तिच्यामध्ये एवढे बदल झालेले आहेत.
माझं गाभला.
साक्षीला पाहून कधी कधी वाटतं की खरंच माझी ही डुप्लिकेट कॉपी आहे का नाही, भले अजून चांगली आहे, म्हणजे नुसती डुप्लिकेट नाही, तर तिच्यामध्ये असे सगळे गुण आहेत, नेतृत्व आहे, कलाकाराचा गुण आहे, सगळेच आहेत. नंतर माझी पियू, ज्या पियूनं माझ्यासाठी कविता केली, म्हणजे काल निकिता म्हणली की जयमाल दीदीची कविता, आता असं नवीन ऍड करायला लागेल प्रियंकाची कविता, कारण प्रियंका पण कविता करू शकते, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. लहानपणी कधी आमच्या तिघींचं भांडण होत नसायचं, सीमाचं माझं थोडं व्हायचं, पण प्रियंकाचं माझं आतापर्यंत आयुष्यात कधीच भांडण झालेलं नाही, कारण अशी बहीण मला लाभली.
थोडं
तसंच माझी लाडकी बहिणी शिवानी, पण मी थांबणार नाही, मी सगळ्यांबद्दल बोलणार आहे.
सीमा बोलत होती सगळ्यांची. नाही, सीमा तर इतकी भांडणं करायची. भांडणं लागायची तरी ती भांडणं करायची.
टाकून दुसरे बाळा.
त्यामुळे सुरुवातीला थोडक्यात शब्द वापर.
बरोबर.
तिचे केस काढत ते.
माझी लाडकी बहिणी शिवानी बेस्ट योगा टीचर आहे.
परत निघत नाही ते.
शिवानी, मी सगळ्यांना सांगते, माझी बहिणी योगा टीचर आहे, तिचे क्लास तुम्ही जॉईन करा आणि योगा करा.
सगळ्याच सगळ्याला भूक लागत लागली आता.
आणि मई, मई म्हणजे खरंच मोठी बहीण आईप्रमाणे असते आणि मई तशीच आईप्रमाणे आहे. मी बऱ्याच गोष्टी कुणाला शेअर करू शकत नाही, त्या गोष्टी मईला शेअर करते आणि मईशी बोलत असते की मई तू असं कर, खाक्काना करते. माझी मोठी बहीण हे गर्वानं मला सांगायला, नाव तर आमचं सारखंच आहे, दीपमाला जयमाला, नावातच लोक ओळखतात की दीपमाला आणि जयमाला बहिणी आहेत.
नाव सांगितल्यावरच
हा, अशी माझी मई, मई माझ्यासाठी खरंच मोठी प्रेरणा आहे.
नावाचं श्रेय बापूंना जाते आपल्या.
तन्वी जी आत्ताच आमच्या जीवनात आली, अगदी वर्ष आता होईल, पण त्या तन्वी म्हणजे बॉडी बिल्डर आहे. ज्यावेळेस मला पुरस्कार मिळाला ते आल्यानंतर मला उचलून घेतलेली तन्वी.
बापरे, व्हिडिओ बघून मी तर रडले.
म्हणजे
एवढा आनंद झाला मला ते बघून.
आनंदाचा उच्चांक काय असतो तिनं दाखवलेलं आहे.
हा, खरंच.
माझी बहिणी, माझी लाडकी दीदी एक आदर्श शिक्षिका आहे. तिच्याकडे कुठला गुण नाही, तिच्याकडे सगळेच गुण आहेत. लहानपणीच्या आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. ते नवीन कपडे घालून मिरवणे, दांडा घालून गल्लीत फिरणे, सगळ्या सगळ्या
सर्व सोबत चिप्प्या खेळणे, सर्व काही केलेलं आहे.
सगळ्या आठवणी आहेत. अशा माझी दीदी. नंतर माझे काका पिंटू काका आणि आबा. आबांबद्दल तर काय बोलायचं, म्हणजे इतकं आहे, मूल्यांची खाण.
काकूनी तसं
आबा म्हणजे मूल्यांची खाण. आबांशी बोलताना नक्कीच म्हणजे एक 10 मिनिटं जरी बोललं तर 4-5 मूल्य मी शिकून जाते. असे आबा नेहमी बोलताना मला मूल्य शिकवत असतात. असे आबांचे आशीर्वाद माझ्यासोबत कायम आहेत. पिंटू काका जेव्हा बोलतात त्यावेळेस त्यांचं माया आणि प्रेम ही कायम दिसते.
तिचे केस काढत ते.
थोडंसं खाऊन जाते का, त्यांचंही तेच वाक्य असतं, बरी आहेस का, ज्योतिबा आले नाहीत का, तसं प्रेम.
तिचे केस काढत ते पाटल्यावर.
आणि आमचे बंधुराज रविराज, <laughs> बंधुराज आणि रविराज, बऱ्याच वेळा मी ज्या ज्यावेळेस आता स्टेटस ठेवते तर तुझा भाऊ डॉक्टर आहे का म्हणून विचारतात. मग मला सांगावं लागतं की माझा भाऊ डॉक्टर आहे, पण PhD झालेला आहे, प्राध्यापक आहे आणि त्याचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. लहानपणी डिश एकत्र बनवणे, एकदा आम्ही केक केला होता रवीनन मी, मम्मीचं फार रागवणं खाल्लं होतं. त्या केकचं सामान सगळं लिहून आणलं, मला माहित नाही कोणाकडून लिहून आणलं असेल, अनिल मामांचे कोणतर फॅमिली फ्रेंड्स असतील त्यांच्याकडून. आणि केक केला ना, आमचा केक करपला सगळा. आणि करणारे आम्ही दोघंच होतो. मला ते अजूनही आठवतं, शेगडीवर ठेवला.
अजून पण शेपच आहेत तुम्ही दोघं.
हा, हा, सगळा केक करपून, पण आम्ही त्या केकचं वरचं वरचं लेअर काढून खाल्लंच. असा रवी माझा भाऊ आहे. सीमा जी खट्टी मिठी बहिणीची माया असते, अशी सीमा आपल्यासोबत नाहीये, पण तिचं माया प्रेम कायम सोबत असतं. कौतुकाची भरभरून थाप आणि सोबत अजून थोडंसं एक काहीतरी ऍडिशन पिंक्ष गौरीबाई तुझं आहे तेवढं, तुमचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे असं बोलणं, अशी सीमा नाहीये. या क्षणी भारत पण नाहीये, त्यांचंही नेहमी साथ आहे, महेशची साथ आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मला पप्पांचं याबद्दल यावेळेस फार आठवण येते. आज पप्पा असते तर पप्पांना खरंच खूप अभिमान वाटला असता, कारण माझ्या नवोदयच्या 7 वर्षामध्ये पप्पांनी मला ग्रीटिंग पाठवायचं कधी विसरले नाहीत. म्हणजे पप्पांचं मला कुणाच तर पत्र आणि ग्रीटिंग येते हा मला सगळ्या नवोदयमध्ये मोठेपणा वाटायचा. पप्पांनी मला पहिल्या आयुष्यातलं घड्याळ घेतलं होतं, बांगडी टाईप, ते तर मला एवढं आवडायचं आणि मी सगळ्यांना सांगायचे. आणि पप्पांचं एक वाक्य, मेरी प्यारी गुडिया. ती गुडिया पप्पा आज एवढ्या मोठ्या पदाला आली, मोठा पुरस्कार मिळवली. नक्कीच पप्पांचे आशीर्वाद माझ्या सोबत आहेत. पहिल्यांदा मी फेटा घालून काकू समोर तात्या समोर गेले होते. मला एकदा नारी शक्ती पुरस्कार मिळाला होता, तेव्हा काकूंची भरभरून माया माझ्या सोबत होती. आणि तात्यांनी माझी जन्मकुंडली लिहिली होती आणि नावातच जय आहे असे सांगणारे माझ्या तात्यांचे आशीर्वादही माझ्यासोबत आहेत. आज आंटी नाही आहेत, अक्का नाही आहेत, या सगळ्यांचं नेहमीच आपल्यासोबत आणि आपल्या परिवारामध्ये इथं साथ आहे. आणि नशिबानं मला तशीच जाधव फॅमिली मिळाली, माझ्या नंदा प्रेम करणाऱ्या मिळाल्या, माझे भाचे चांगले मिळाले. आणि आत्ताच म्हणल्याप्रमाणे माझ्या आत्या म्हणजे आमची रखुमाई आज सोबत असती तर त्यांना भरभरून आनंद झाला असता. सगळ्या गल्लीला नव्हे तर सगळ्या पिंपळ्याला, अख्ख्या सोलापूरला त्यांनी सांगत फिरले असता की माझी सून पुरस्कार घेतली. आज आत्या नाहीयेत, पण आत्यांचे आशीर्वाद मला त्यांनी एवढ्या मोठ्या रूपाने त्यांनी देऊन गेलेत. सगळे बच्चा पार्टींचं काय बोलत नाही, ते सगळे माझी शान आहेत, अभिमान आहेत आणि माझ्यापेक्षा मोठे व्हा आणि यापेक्षाही मोठं करा. माझी प्रेरणा अजून वाढलेली आहे. पुनश्च एकदा सगळ्यांचे धन्यवाद. Thank you to all.